जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 7 ओवी क्रमांक 109 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तो पहिला आर्तु म्हणिजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे, तिजा अर्थार्थी जाणीजे, ज्ञानिया चौथा. या ओवीमधून आपणास भक्तांचे महत्त्वाचे चार प्रकार सांगितलेले आहेत. प्रत्येक जण हर तऱ्हेने भगवंताची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो, भगवंताचे नाम घेण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु प्रामुख्याने प्रत्येकाचा हेतू हा वेगवेगळा असतो. आणि म्हणून या ठिकाणी पहिला भक्त सांगितलेला आहे तो म्हणजे आर्त भक्त. तर आर्त भक्त कसा आहे? फक्त आपल्यावर जर संकट आले तर ते निवारण्यासाठीच त्याला भगवंताच्या नामाची आठवण होते आणि तो भगवंताच्या नावाची या संकटातून सुटका होण्यासाठी धावा करत असतो. तो आर्त भक्त समजावा. त्यानंतर दुसऱ्या भक्ताचा प्रकार आहे तो म्हणजे जिज्ञासू भक्त. फक्त ज्ञान मिळवण्याच्या हेतूनेच तो भगवंताचं नाम घेत असतो. उदाहरणार्थ एखादं अभंग गायनाची आवड असते तर तो अभंग पाठ करतो. त्यानंतर हरिपाठ दररोज म्हटला जातो आणि म्हणून तोही पाठांतर केला जातो. थोडक्यात काय, तर फक्त ज्ञान मिळवण्याच्या हेतूने तो भगवंताचं नाम घेत असतो, त्याला जिज्ञासू भक्त असे म्हणतात. भक्ताचा तिसरा प्रकार आहे तो म्हणजे अर्थार्थी भक्त. हा भक्त आपल्याला एखादी गोष्ट मिळावी या हेतूने भगवंताचं नाम करत असतो. म्हणजेच मला धनप्राप्ती व्हावी, मला पुत्रप्राप्ती व्हावी, अशा गोष्टींसाठी एखादी व्यक्ती भगवंताची भक्ती करते आणि त्यालाच अर्थार्थी भक्त असे म्हटलेलं आहे. परंतु भक्ताचा सर्वात उत्तम आणि चांगला प्रकार आहे तो म्हणजे ज्ञानी भक्त. मग ज्ञानी भक्त कोणाला म्हणावे, तर कुठल्याही या प्रकारे फळाची अपेक्षा न ठेवता तो भगवंताची भक्ती करतो. अर्थातच हा संसार मिथ्या आहे, खोटा आहे आणि भगवंताचं नाम घेणं हेच जीवनाचं अंतिम सत्य आहे, हे ज्याने जाणलेलं आहे तो ज्ञानी भक्त समजावा. आणि असा भक्त भगवंतास खूप प्रिय असतो. या भक्ताने आपल्यामधील अहंकार दूर सारलेले असतात आणि कुठल्याही प्रकारचा हेतू न ठेवता तो भगवंताचं नाम घेत असतो आणि निश्चितच तो मोक्षापर्यंत जाऊन पोहोचतो. हेच जीवनाचे अंतिम सत्य आहे. जय जय रामकृष्ण हरी.